मित्रांनो, या flatच्या बाल्कनीमधून आपल्याला खूपच सुंदर जबरदस्त अनलिमिटेड व्ह्यू आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज आपण two B H K flat पाहणार आहोत. या flatचा युजेबल कार्पेट एरिया सातशे वीस एवढा पाहायला मिळेल. Ready to move O C received flat आहे मित्रांनो. ग्राउंड प्लस एकोणतीस फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. या बिल्डिंगमध्ये आपल्याला ॲम्युनिटीज देखील पाहायला मिळेल. समोर आहे बिल्डिंगचा व्ह्यू. वळूया मित्रांनो आता आपण flatकडे. समोर आहे two B H K flat. flatचा entrance. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli Eastला स्टेशनपासून फक्त पंधरा मिनिटे ड्रायव्हिंग डिस्टन्स एवढ्या अंतरावरती two B H K flat पाहतोय. समोर आपण flatचा लिव्हिंग room पाहतोय. एल शेपमध्ये आपल्याला लिव्हिंग room पाहायला मिळतोय. एल शेपमध्ये लिव्हिंग room असल्यामुळे आपल्याला डायनिंग टेबल प्रॉपर सेट करता येणार आहे. समोर आहे लिव्हिंग roomची विंडो, फुल साईज विंडो पाहायला मिळते आपल्याला. या विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला कंप्लीट पाच फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. या बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळेल. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या बाल्कनीमधून आपल्याला खूपच सुंदर अनलिमिटेड असा व्ह्यू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग roomचा व्ह्यू पाहूया आपण. फ्लोरिंग, वॉल, कलर. मित्रांनो, या flatच्या लिगलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद टक्केच्या आसपास लोन भेटेल. समोर आपण डायनिंग स्पेस पाहतोय, जो असणार आहे किचनच्या अपोजिट साईडला. समोर आहे पॅसेज एरिया. थोडं पुढे आल्यानंतर राईट साईडला आपल्याला two B H K flatचा किचन पाहायला मिळतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. किचनमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट स्पेस पाहायला मिळतो आहे. त्याच्या बाजूला आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाची बाल्कनी पाहायला मिळते.
या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. व्ह्यू पाहून झाला आहे. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया या बाल्कनीमधून. किचनमध्ये आपल्याला पोटमाळा देखील पाहायला मिळतोय. लेफ्ट साईडला आपल्याला स्टीलचा सिंक ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. किचनचा मेन प्लॅटफॉर्म पाहतोय आपण. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या वॉशरूम सेक्शनकडे. समोर आहे कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला full wall tiles setup, wash basin, branded फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वेस्टर्न टाईपचं टॉयलेट पाहायला मिळत आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन बेडरूमकडे. समोर आहे कॉमन बेडरूम. या बेडरूमला आपण कॉमन बेडरूम किंवा चिल्ड्रन बेडरूम देखील बोलू शकणार आहोत. बेडरूमचा डोअर पाहतोय. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, banks, A T M या सर्व गोष्टी पाच ते दहा मिनिटे एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. समोर फ्रेंच विंडो पाहतोय आपण. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहतोय. थोडं पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला वॉशिंग मशीनसाठी सेपरेट स्पेस पाहायला मिळतोय, जिथे नळाचं कनेक्शन, इनलेट आउटलेट देखील अवेलेबल आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूमचा एंट्रन्स, पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईज असणार आहे all inclusive eighty two lakh. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. समोर आहे बेडरूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर सेम आपल्याला एक दोन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया.
आणि बेडरूम पाहिल्यानंतर आपण वॉशरूम पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat जर आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.